आणि पुन्हा वेळ न दवडता मी नदाफ सरांना मार्गदर्शनपर बोलण्यासाठी आणि त्यांची एक कला जशी आपल्याला पाहिजे, परत वेळ आपल्याला भेटणार नाहीये, ती सादर करण्यासाठी व्यासपीठावर निमंत्रित करतोय. बाबा नदाफ सर, जरा सरांसाठी जोरदार टाळ्या.
धन्यवाद सर. क्रिएटिव्ह टीचर्स फोरमच्या माध्यमातून मला या ठिकाणी आपल्यासोबत 3 दिवस राहता आलं, हा माझ्या आयुष्यातला मला सुद्धा एक अतिशय महत्वाचा अशा प्रकारचा एक वेगळा सन्मान आहे. त्याबद्दल मी आदरणीय डॉक्टर सुनील कुमार लवटे सर यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. वडीलकीच्या नात्याने त्यांनी मला आदेश दिला. मी दोन माझे पूर्वनियोजित कार्यक्रम होते, पुण्याची मिटिंग होती आणि संविधानाचं कालचं आपलं 16 तारखेचं कोल्हापूरला जी बैठक होती त्या अनुषंगाने. परंतु सर म्हणाले की नाही, त्याला दांडी मारायची आणि ह्या शिबिरला यायचं, आणि त्या पद्धतीनं त्यांचा हा वडीलकीचा आदेश मी मानला आणि इथं आलो. अर्थात ही संस्था जी आहे त्या संस्थेशी मी गेली 30 वर्षापासून संबंधित आहे. काल आदरणीय परुळेकर सरांनी ज्यांचा उल्लेख केला ते ज्ञानेश देऊलकर सर, आणि मग त्यांच्यानंतर आज ही संस्था अतिशय नेटक्यापणानं चालवण्याचं काम आदरणीय परुळेकर सर करतायत, त्यांचे सर्व सहकारी करतायत, आदरणीय मंगलताई आहेत. हे सर्व या ठिकाणी मग सेवादलाचे वेगवेगळे जे उपक्रम होतात या सगळ्यांचा एक मी हक्काचा त्यांचा घरचा असा प्रकारचा एक सहकारी आहे, म्हणून मला ते अतिशय सन्मानाने या ठिकाणी बोलवतात आणि मी ते करत आलेलो आहोत. तसं आपल्यासोबतही मला आता जोडण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी अतिशय नम्रपणाने आनंद व्यक्त करतो. एक मुद्दाम कविता तुम्हाला सांगतो की आपण ते चिंतन करावं, आणि ती कविता आहे बबलू वडर नावाच्या माझ्या मित्राची, आणि तो फार वेगळ्या पद्धतीने कविता करतो. महाराष्ट्रातले अनेक नामवंत वेगवेगळे कवी आहेत, यातला संतोष नारायणकर नावाचा एक परभणीचा कवी आहे आणि त्याच्या दोनच ओळी आपल्याला खरोखरच खूप विचार करायला लावणार आहे. त्या दोन ओळी अशा आहेत. काल म्हणे त्यांनी मस्ती केली आहे, काल म्हणे त्यांनी मस्ती केली आहे, माणसानेच माणुसकी सस्ती केली आहे. काल म्हणे त्यांनी मस्ती केली आहे, माणसानेच माणुसकी सस्ती केली आहे. जरा जपून राहा रे माझ्या ज्वारी बाजरीच्या कणसांनो, जरा जपून राहा रे माझ्या ज्वारी बाजरीच्या कणसांनो, इथे बुजगावण्यानेच पाखराशी दोस्ती केली आहे. हे एका बाजूला आपल्याला नीट समजून घेण्याची गरज आहे, आणि दुसऱ्या बाजूला जो बबलू वडर माझा मित्र आहे त्यानं जी कविता केलेली आहे, कवितेचं नाव आहे व्हायरस. कवितेचं नाव व्हायरस, आणि तो त्यात असं म्हणतोय, आउटडेटेड झालंय आयुष्य, स्वप्नही डाउनलोड होत नाहीत. आउटडेटेड झालंय आयुष्य, स्वप्नही डाउनलोड होत नाहीत. संवेदनांना व्हायरस लागलाय, दुःख सेंड करता येत नाही.
जुने पावसाळे उडून गेलेत. आता तुम्ही मंडळींनी पाहिलेला पाऊस आहेच कुठं आता, म्हणून तो म्हणतो जुने पावसाळे उडून गेलेत डिलीट झालेल्या फाईल सारखे, आणि घर आता शांत असतं रेंज नसलेल्या मोबाईल सारखे. 21व्या शतकातली पिढी भलतीच क्यूट, आपण फार क्यूट आहोत. 21व्या शतकातली पिढी भलतीच क्यूट, कॉन्टॅक्ट लिस्ट वाढत गेली, संवाद झाले म्यूट. कम्प्युटरच्या चिप सारखा माणूस मनानं खुजा झालाय, कम्प्युटरच्या चिप सारखा माणूस मनानं खुजा झालाय, आणि मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय. आणि शेवटच्या चार ओळी फार महत्वाच्या आहेत. फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह मध्ये, फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह मध्ये आता विचारांनाच थारा नाही, आणि तुटली मन जोडणारा इंटरनेटवर धागा नाही, आणि तुटली मन जोडणारा इंटरनेटवर धागा नाही. अशा या सगळ्या वास्तवामध्ये आपल्याला, तुम्हा मला सर्वांना स्वतःला घडवायचं पण आहे, आणि आपल्या येणाऱ्या समोरच्या चिमुकल्यांच्या सोबत आपण त्यांनाही फुलवायचं आहे. आणि म्हणून गुरुजी म्हणायचे, काय म्हणायचे की गुरुजी म्हणायचे, करी मनोरंजन जो मुलांचे जडेल नाते प्रभूजी तयाचे. हा विचार फार महत्वाचा आहे. रस्किन बॉन्ड नावाचा एक फार मोठा विचारवंत होऊन गेला, जो मुलांसाठी काम करायचा. तो असं म्हणला, मला जर माझं मूल पुन्हा घडवण्याची संधी जर मला मिळाली, मला माझं मूल पुन्हा जर मला घडवण्याची संधी मिळाली तर मी त्याला तोंडानं चुप म्हणायचं सोडून देईन, असं तो म्हणतोय. आपण ते समजून घेऊया. एवढाच हा शिबिराचा उद्देश आहे. या निमित्ताने मी सांगतो, मला मगाशी गेली 2 दिवस सारखं कळके सर आणि अवतार सर म्हणतायत की मी शिरीष कुमारची गोष्ट सांगावी. ती एक 3-4 मिनिटात मी ही गोष्ट सांगतो. ती फार मोठी आहे पण अतिशय थोडक्यामध्ये. राष्ट्र सेवा दलाचा सैनिक शिरीष कुमार, नंदुरबारचा, 8 ऑगस्ट 1942च्या मुंबईच्या गवालिया टँकवर महात्मा गांधींनी सगळ्यांना सांगितलं आता करा किंवा मरा, आणि इंग्रजांना सांगितलं चालते व्हा. आणि मग सगळा देश रस्त्यावरती आला. सेवा दलातली छोटी छोटी मुलं सुद्धा रोज प्रभात फेऱ्या काढायच्या. सबंध देशामध्ये अनेक तरुण मुलं मुली, शाळेतली मुलं मुली हातामध्ये तिरंगा घ्यायची आणि रस्त्यावरती यायची आणि म्हणायची भारत माता की जय, वंदे मातरम, अशा घोषणा द्यायची, महात्मा गांधी की जय म्हणायचे. आणि मग तुम्हाला सांगतो की एखादा पोलीस यायचा आणि पोरांना काठी उगारायचा आणि म्हणायचा चालते वा पोरांनो. त्यातलं एखादं पोरग हळूच पोलिसाला म्हणायचं जरा तुम्ही खाली या, तुमचा कान करा. त्याला वाटायचं पोलिसाला काहीतरी सांगतोय, आणि मग ते पोरग म्हणायचं गांधीजी की जय बोला. अशा पद्धतीने करामती करणारी पोरं होती. त्यावेळच्या शायरांनी गाणं लिहिलं. जेवढा पोरांच्या वरती पोलीस काठी उगारायचा तेवढं ती पोरं गाणं म्हणायची, मारू नका हो तुम्ही मला, दादा सत्याग्रहात गेला, ठाऊक नाही कुठल्या तरी गावाला, ठाऊक नाही कुठल्या तरी गावाला आणि गांधीजी की जय बोला अशी म्हणत पोरं फेऱ्या काढायची. अशीच सेवादलाची शाखा होती नंदुरबारला. आणि मग इयत्ता 9वीमध्ये शिकणारा शिरीष कुमार आपल्या मित्रमैत्रिणीला घेतला आणि म्हणाला, उद्या आपण इथल्या कचेरीवर मोर्चा काढायचा. झालं. सगळ्या मुलांनी त्याचं ऐकलं शिरीष कुमारचं. सकाळी बरोबर 7 वाजता सगळे जमले, हातामध्ये तिरंगा घेतलाय आणि शिस्तीमध्ये जोरजोरात घोषणा देऊन ती फेरे निघालेल्या रस्त्यावरनं भारत माता की वंदे अशा घोषणा देत ही फेरी निघाली. आणि मग गावातले लोक सगळे एकदम आश्चर्यानं बघत होते, चांगमल शेटजी बघत होते आणि ते म्हणाले, चांगला सगळं आयुष्य पैसा कमावण्यामध्ये केला, पण माझे पोरग तिरंगा घेऊन चाललेला आहे. सखुबाई रखमाबाई बघत होती, गुणाचं पोर म्हणून हात फिरवत होती आणि मग किती आनंदानं बघत होती, प्रेमानं बघत होती. आणि ही फेरी असं पुढं गेली. गेल्यानंतर त्या चौकीच्या बाहेर आली. जोरात मुलांचा घोळका आणि आवाज पाहिल्यानंतर त्यातले पोलीस बाहेर आले, 10-12 पोलीस. आणि मग तो फौजदार त्यांचा पुढं आला. बघितला तर समोर ही सगळी मुलं निधड्या छातीनं पुढं आलेली आहेत, हातामध्ये तिरंगा घेतला, जोरात घोषणा देत आहेत, भारत माता की वंदे, महात्मा गांधी की. अशा घोषणा बघून त्यांना वाटलं या जरा पोरांना भीती घालावी आणि म्हणून त्यांनी समोर अशा बंदुका धरल्या. आणि मग त्यांना वाटलं बंदुका बघून पोरं पळून जातील. डबल आवाज आला घोषणांचा, घोषणांचा डबल आवाज आल्याबरोबर फौजदार जरा चिडला आणि त्यानं आपली बंदूक काढली आणि समोर धरली आणि चाप ओढला. चाप ओढल्याबरोबर गोळी सुसू सुसू करत गेली आणि पोराच्या डोक्यावरनं गेली. पोराने जोरात घोषणा दिल्या, भारत माता की जय, महात्मा गांधी की जय. चिडलेल्या फौजदारानं हळूच पुन्हा दुसरा चाप ओढला आणि गोळी गेली शिरीष कुमारच्या छातीमध्ये घुसली. धाडकन शिरीष कुमार खाली पडला. लगेच दुसरा शशीधर केतकरनं हातामध्ये तिरंगा घेतला, तो भारत माता की जय म्हटला. तेवढ्यामध्ये हा गोळीबाराचा आवाज ऐकून लोक जमले. शिरीष कुमार खाली पडला होता. सगळी मुलं मुली रडारडी सुरू झाली. शिरीषची आई पळत आली. तिनं शिरीषला उचललं, आपल्या मांडीवर डोकं ठेवलं. तो रडायला लागलेला होता, खूप वेदना होत होत्या. आई तर धाय मुकलून रडत होती आणि तो आईला म्हणतोय, आई अगं मी सगळ्या मित्रांना सांगितलं होतं, मी घरी सगळ्यांना बोलवतोय, फेरी झाली की, आणि मी तांदळाची खीर तुला करायला सांगितली होती, केलीच नाही. हो रे बाळा, केली मी, केली. तुझ्या सगळ्या मित्रांना मी तांदळाची खीर देणार होते. आई आता मी राहणार नाही, मी जाणार, मी जाणार, पण आई तू रडू नकोस, तुझ्या पोरानं भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. आणि असं म्हणून शिरीष कुमारनं आपला प्राण सोडला. बाळांनो, बाळांनो, असा तो शिरीष कुमार होता, आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान देणारा. धन्य त्याची देशभक्ती आणि धन्य त्याचं राष्ट्रप्रेम. असा तो शिरीष कुमार सांगतोय की देश माझा आहे आणि मी देशाचा आहे. असा तो शिरीष कुमार, त्याला वंदन, त्याला वंदन. ही अशी गोष्टी या पद्धतीचं मुलांना सांगून आपण वेगवेगळ्या प्रेरणा देत राहू. हा शिरीष कुमार मी तुम्हाला सांगितला. मी मनापासून आनंद व्यक्त करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद. सर्वांना वंदन.